नमस्कार. साळगावकर महाराजांनी कीर्तन केल्यानंतर आप्पा साळगावकर महाराजांशी बोलत असतात. आप्पा म्हणत असतात, महाराज आजचं कीर्तन तुमचं खूपच छान झालं. तेव्हा लगेच आप्पा म्हणतात, खरं सांगू का, आज अगदी मनाला भावेल असं कीर्तन केलं तुम्ही. तेव्हा तिथे इन नारायणीताई सुद्धा असते. त्याच वेळेला साळगावकर महाराज बोलतात, दौलतराव, कीर्तन जरी खूप छान झालं असेल तरी सुद्धा खूप लोकांपर्यंत ते पोचायला पाहिजे होतं, पण तसं झालं नाही. हे ऐकून मात्र सगळेजण एकमेकांची तोंड बघत असतात. तेवढ्यात साळगावकर महाराजांच्या कानावरती काही शब्द पडत असतात आणि ते त्या दिशेने जातात. तेव्हा मात्र आप्पा त्यांना अडवण्याचा प्रयत्न करतात, पण काही केल्या आप्पा त्यांना अडवण्यात अयशस्वी ठरतात. शेवटी जे व्हायचं तेच झालेलं असतं. साळगावकर महाराज इंदूच्या कीर्तनापर्यंत पोहोचलेले असतात आणि समोर इंदूला कीर्तन करताना बघून त्यांना खूपच राग आलेला असतो. मोठ्या बाई आणि बिंजे सरकारांचं लक्ष साळगावकर महाराज यांच्याकडे गेलेलं असतं. जेव्हा साळगावकर महाराज तिथे पोहोचतात तेव्हा इंदू कीर्तन करायची थांबते. त्याच वेळेला लगेच साळगावकर महाराज मोठ्या बाईंना बोलतात, तुम्हाला तर मगाशी मी विचारलं होतं की तुम्ही कुणीकडे चाललात, तेव्हा तुम्ही माझ्याशी अगदी ठामपणे खोटं बोललात की तुम्ही स्वतः एका कामासाठी या मुलीला घेऊन चाललात, पण तुम्ही विठ्ठलाचे भक्त असून सुद्धा असं खोटं कसं काय बोलू शकता? अहो व्यंकू महाराजांचे या या मुलीवरती हेच संस्कार आहेत का? तेव्हा मात्र इंदू बोलते, महाराज मला माफ करा, मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत होते पण मोठ्या बाईंनी अडवलं, पण माझ्या व्यंकू महाराजांचे संस्कार काढू नका, कारण व्यंकू महाराजांनी माझ्यावरती जे जे संस्कार केले ते ते माझ्या मनात अगदी कोरलेले आहेत. खरं सांगू का महाराज, माझ्या मनात असा काही विचार नाही. तुम्ही असा विचारच का करताय? माझ्यासाठी तर खूप महत्वाचं कोणी असेल तर ते फक्त व्यंकू महाराज आहेत. मी त्यांच्याबद्दल असा विचार कसा करेल? मी त्यांचा शब्द कधीच डावलणार नाही. तेव्हा लगेच साळगावकर महाराज म्हणतात, तसं जर का होतं तर तू व्यंकू महाराजांना विचारलं नाहीस का की विठूच्या वाडीमध्ये साळगावकर महाराज यांचं कीर्तन आहे, तर तू शेजारच्या वाडीमध्ये कीर्तन करू शकतेस का? तेव्हा इंदू बोलते, मी विचारण्याचा प्रयत्न करणार होते. मी सांगितलं होतं काकीला की मला व्यंकू महाराजांना फोन लावून दे, पण व्यंकू महाराजांचा फोन लागला नाही आणि शेवटी इकडे शब्द दिला होता म्हणून मी स्वतः इकडे आले. बाकी माझं काही म्हणणं नव्हतं, मी खरं तेच सांगते. हे ऐकून मात्र खूपच शकुंतलाबाईंना कसं तरी झालेलं असतं, त्यांना काय बोलावं तेच समजत नसतं. त्याच वेळेला मोठ्या बाई पुढे येतात आणि म्हणतात, साळगावकर महाराज माफ करा, तुम्ही जसं कीर्तन करता तशी आमची इंद्रायणी सुद्धा कीर्तन करते. मग जर का इकडच्या वाडीतल्या लोकांचं म्हणणं होतं की इकडे इंद्रायणी सोपान वाडीकर हिचं कीर्तन व्हावं तर काय हरकत आहे, तुम्हीच सांगा ना. आता तुमच्या कीर्तनाला लोक हजर राहिली नाही याच्यात आमचा काही दोष? तेव्हा लगेच साळगावकर महाराज म्हणतात, मोठ्या बाई बोलण्यात अगदी खूपच चातुर्यपणा आहे तुमच्या, पण तो चातुर्यपणा तुमच्याजवळ ठेवा. तुमची चालाकी आहे ना ती मला समजते. पैशासाठी माणूस एवढ्या खालच्या थराला उतरू शकतो मला माहिती नव्हतं, पण तुम्ही मात्र उतरला. तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई तुम्ही पैसे घेतलेत? तेव्हा मात्र मोठ्या बाई बोलतात, इंदू मी कसलेही पैसे घेतलेले नाहीत. त्याच वेळेला लगेच गोपाळवाडीचे जे गुरुजी असतात ते म्हणतात, अहो मोठ्या बाई तुम्ही तर आमच्याकडून तीस हजार रुपये घेतलेत आणि तुम्ही चक्क नाही बोलताय. तेव्हा मात्र इंदू बोलते, मोठ्या बाई भक्तीचा बाजार केलेला मला आवडत नाही. तुम्ही जी काही मानधन घेतलेले आहे ते मानधन माझ्या हातात द्यावं. तेव्हा मात्र मोठ्या बाई बोलतात, इंदू अगं काय बोलतेस तू, तू माझा अपमान करतेस. तेव्हा इंदू बोलते, बस झालं, आतापर्यंत मी खूप ऐकलं, पण आता मात्र ते मानधन मला परत करा. तेव्हा मोठ्या बाईंचा नाईलाज होतो आणि मोठ्या बाई ते मानधन स्वतःकडे घेतात. ते मानधन स्वीकारल्यानंतर मोठ्या बाई खूपच अस्वस्थ झालेले असतात. ते मानधन ते इंदूच्या हातात देतात. तेव्हा इंदू ते गुरुजींच्या हातात देत म्हणते, गुरुजी हे जे काही मानधन आहे ते तुम्ही दानपेटीत टाका किंवा तुम्हाला काही करायचंय ते करा, पण माझ्या व्यंकू महाराजांची हीच शिकवण आहे की आपण कीर्तन लोकांसाठी करतो, आपली भावना कीर्तनातून लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. काय बरोबर काय चुकीचं हे लोकांना समजलं पाहिजे आणि त्यासाठी मी हे सर्व करतो. पण आता मात्र खरंच बस, आता मात्र अजिबात इच्छा नाही. काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. काही झालं तरी मी तुम्हाला कधीच यापुढे माझ्याशी बोलू देणार नाही, संबंध संपला अशी इंदू मोठ्या बाईंना बोलते. तेव्हा मोठ्या बाई बोलतात, इंदू अगं काय बोलतेस ती? तेव्हा शकुंतलाबाई मध्ये पडतात आणि बोलतात, मोठ्या बाई तुम्ही पैशासाठी इथे कीर्तन ठेवलं होतं हे मला नव्हतं माहिती, नाहीतर मी हे कीर्तन कधीच करू दिलं नसतं. मोठ्या बाई तुम्ही जे वागलात जे केलं ते खूपच चुकीचं केलं आणि याची शिक्षा मात्र तुम्हाला भेटलीच पाहिजे.
मोठ्या बाई, मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. अहो, मी पहिल्यांदा तुमच्यावरती विश्वास ठेवला, पहिल्यांदा मी तुमच्या बाजूने उभी राहिली, का तर माझ्या मनाला वाटत होतं की तुम्ही काहीतरी नक्की योग्य ते करत असणार, पण नाही, यापुढे मी तुमच्या कोणत्याच गोष्टीमध्ये लुडबुड करणार नाही. यापुढे मी तुम्हाला कोणतीच गोष्ट सांगणार नाही. यापुढे जे होईल ते होईल, पण तुम्ही माझ्याशी कोणता संबंध ठेवू नका. यापुढे तुमचा आणि माझा संबंध संपला. मोठ्या बाई, मी यांच्या विरोधात जाऊन पहिल्यांदा तुम्हाला साथ दिली, कारण मला असं वाटत होतं की तुम्ही बदलताय आणि तुम्हाला एकदा संधी द्यावी, पण तुम्ही कधीच बदलू शकत नाही. तुम्ही साळगावकर महाराजांचा अपमान केलात. त्यांचं कीर्तन असताना तुम्ही मुद्दामून इकडे कीर्तन ठेवलं कारण तुम्हाला मानधन भेटेल म्हणून, पण ते मानधन हे कधीच घेत नाही, तुम्हाला चांगलंच माहिती होतं. तेव्हा मात्र साळगावकर महाराज इंदूला बोलतात, इंदू, उगाच नाही व्यंकू महाराज तुझं कौतुक करत, बाळा तू खूप मोठी कीर्तनकार होणार आहेस. खरं सांगायचं तर आज मला सुद्धा तुझे पाय धरावे लाग पाय धरावेसे वाटतायत, चरण स्पर्श करावेसे वाटतायत. खरं सांगू का इंदू, आज खरंच मला खूप अभिमान वाटतो. व्यंकू महाराज यांचे संस्कार तू अगदी चराचरात तुझ्या आहेत. हे ऐकून इंदू बोलते, मला व्यंकू महाराजांसारखं व्हायचं आहे. व्यंकू महाराज जसे आहेत तसे मला त्यांच्यासारखं राहायचं आहे. तेव्हा मात्र साळगावकर महाराज तिच्या डोक्यावरती हात ठेवतात आणि म्हणतात, बाळा तू खूप मोठी कीर्तनकार होणार आणि तुझ्या व्यंकू महाराजांसारखं तू नाव मोठं करणार, अगदी लौकिक करणार. हे ऐकून इंदूला खूपच आनंद झालेला असतो. तेव्हा मात्र मोठ्या बाईंचा चेहरा पडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी मोठ्या बाई त्यांचा अतिरेकपणा करणं सोडतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.